सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्यानिमित्त शनिवारी कुंभार कन्याच्या माहेराकडून छप्पन मातीच्या घागरी यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहबू यांच्याकडे सुपूर्द केल्या यावेळी कुंभार समाजातील महिलांसह भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते बाराव्या शतकात कुंभारवाड्यातील कुंभार कन्येचा कसब्यातील सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाशी प्रतिकात्मक विवाह झाला होता आजही परंपरेनुसार संमती भोगीच्या दिवशी विवाह सोहळा पार पाडला जातो प्रारंभी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कुंभारवाडा येथे प्रमुख मानकरी योगीराज कुंभार यांनी वाड्यातील गणपती व सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले त्यानंतर वाड्यात दीप बसविण्यात आले त्यानंतर हलगीच्या कडकडाटात व सणाईच्या मंजूळसरात छप्पन मातीच्या घागरी मिरवणुकीने कुंभारवाड्यातून हिरेहब्बू वाड्यात आणण्यात आले योगीराज कुंभार यांच्याकडून मानकरी सागर अब्बू यांच्याकडे मातीच्या घाकरी सुपूर्द करण्यात आले त्यानंतर सिद्धरामेश्वर महाराज पूजास्थान येथील शिवलिंगाचे पूजन करून नैवेद्य दाखविण्यात आले त्यानंतर प्रमुख मानकरी सागर अब्बू यांनी उपस्थित पक्षातील कुंभार समाजाला सिद्धरामेश्वरांनी सुरू केलेली अक्षता सोहळ्याच्या प्रथेची माहिती सांगून ते आस्थागायत परंपरेनुसार सुरू असून ते पुढेही संस्कार रूपाने पुढे नेण्याचे आवाहन केले यावेळी भीमाशंकर मेत्रे योगीराज मेत्रे रेवणसिद्ध मेत्रे कुंभार मेत्रे, कुंभार नागनाथ मेत्रे कुंभार सुरेश कुंभार महादेव कुंभार यांच्यासह समाजातील सुवासिनी महिला सहभागी झाल्या होत्या रामेश्वर निमित्त आज अकरा जानेवारी रोजी हिरेबू यांच्या वाड्यात जे शिवबी सिद्धरामेश्वर महायात्रेतील जे केंद्रबिंदू आहे अशा आमच्या कुंभारकन्याचे कुटुंबीय कुंभार कुटुंबीय आणि आमच्या माता भगिनी आज हिरे यांना छप्पन्न घाडगी सुरपूत करण्याचा हा जो कार्यक्रम आहे गेल्या नऊशे वर्ष आणि त्याच्या अधिक वर्षापासून ही परंपरा असता चालू आहे व त्याच रुढी परंपरेनुसार आमचे कुंभार कुटुंबीय हिरे अब्बू हे छप्पन्न घाडगी सुरपूत करण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आज त्यांनी वर्षानुवर्ष हे चालू केलेलं आहे आणि हेच जी परंपरा आहे कुंभार कुटुंबियाकडून श्री शिवकृष्णधरमेश्वरांची सेवा असंच त्यांच्या कुटुंबियाकडून बजावत राहावं हीच मी त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याच्यानंतर आज हिर्याभू यांच्या वाड्यातील योगदंड मटपती स्वामी हे कंटीकर स्वामी हे शेटे यांच्या वाड्यामध्ये तिथे घेऊन जातात शेटे त्यांच्या वाड्यात घेऊन गेल्यानंतर त्या योगदंडाची तिथे विधिवत पूजा केली जाते विधिवत पूजा केल्यानंतर तिथे हिर्याभू यांची पाठ केली जाते पादपूजा केल्यानंतर मिलिन शेटे यांचे वारसदार मिलिन काका थोबडे यांच्या हस्ते हिर्याबो यांचे पाठपूजा होऊन तिथे त्यांना प्रसादाचा कार्यक्रम होतो त्या खऱ्या अर्थाने आजपासून श्री शिवगी सिद्धारामेश्वराच्या महायात्रेच्या धार्मिक विधीस सुरुवात होते कुंभार समाजाकडून ही प्रथा साधारण नऊशे त्याच्यापेक्षा अधिक वर्षापासून ही प्रथा चालू आहे आज तेरा तारीख छप्पन मातीचे घागरी हे यांनी मज्जल पहिल्या दिवशी अडुसष्ट लिंगासाठी त्या घागरीतून एमिमज्जल केले जाते त्यासाठी आज आमचं कुंभार घराण्यात छप्पन घागरींची विधिवत पूजा करून श्री हिरे अब्बो यांना सुपूर्द करण्यात आले आणि नंतर तेरा चौदा तारखेला शिवडी अक्षमती कट्ट्या जेव्हा काट मंदिरवर जाल्यानंतर शिवडी पूजा होते तो मान योगीराज कुंभार यांना आहे आणि तेरा शिवडींची पूजा गाणी गंगा पूजा होते त्यानंतर अक्षताला सुरुवात होते आणि नंतर चौदा पंधरा तारखेला होमविधीचा कार्यक्रम होतो त्या दिवशी सकाळी होमकट्ट्यावर योगीराज मानकर योगीराज कुंभार यांनी दोन्ही लिंगांची विधिवत पूजा करतात आणि आमच्या आया आई बहीण भाऊ सगळे तमाम नागरिकांनी त्या ठिकाणी नेवद अर्पण करतात त्यानंतर उपवास सोडतात आणि संध्याकाळी सातही नंदीध्वज समज होमपट्ट्यावर आल्यानंतर तिथं पाच बाजरीच्या पेंड्यांची कुंभारकन्याचं प्रतिकात्मक रूप हे योगीराज कुंभार यांनी तयार करतात त्यानंतर हिरे अब्बू यांनी आल्यावर त्यांना साडी चोळी मणी मुंगळसूत्र कुंभारकन्याचं प्रतिकात्मक रूप तयार करतात त्यानंतर योगीराज कुंभार यांना मानाचा वेढा दिला जातो त्यानंतर कुंभारकन्या सागरी दिली जाते असे होम मुलीचे कार्यक्रम आहेत एवढा आमच्या कुंभार परिवारात एवढं मान काय मी महादेव कुंभार मेन योगीराज कुंभार हे आहे